नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. पालक ही एक अशी भाजी आहे जी सहसा कोणाला आवडत नाही, पण जर त्याचे आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर ते खरंच खूप छान लागतात. आज आपण पालकापासून अशीच छान स्वादिष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण इडली पात्रात हा पदार्थ बनवतोय. छान खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलाय पालक. अर्धी जुडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. तर हा बारीक चिरलेला पालक यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ हे पीठसुद्धा वापरू शकतात. आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा. साधारण 2 चमचे भरेल एवढा हा रवा आहे. रवा टाकल्यामुळे हा पदार्थ अगदी छान खुसखुशीत तयार होतो. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे ती छान बारीक होते आणि संपूर्ण पदार्थात तिची चव एकसारखी लागते. त्यानंतर 1 छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत 1 चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात. अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत 1 छोटा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग, 1 चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं. आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत.
आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, तरी तुम्ही बघू शकतायत की ते छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठेसुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे वडे थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे वडे छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण 1 कप पिठामध्ये आणि जी अर्धा जुडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण 14 ते 15 वडे तयार होतात. आता इडलीचं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण इडली बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे वडे बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे इडलीच्या एका भांड्यामध्ये साधारण 4 वडे बसतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे वडे आहेत ते इडलीच्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे इडलीचे भांडे ठेवायचे आणि इडली बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे इडलीचं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे इडली पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात. आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण 15 मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत हे मी छान वाफवून घेते. हे पहा, 15 मिनिटानंतर आपले वडे छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता हे वडे काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे वडे आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे वडे तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे 4 भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे वडे थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तरी आज मी हे वडे डीप फ्राय करणार आहे. तर हे वडे तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे वडे सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे वडे आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे वडे छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे वडे छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे वडे इथे तयार झाले.
आता हे वडे आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण इथे तळून घेणार आहोत. हे वडे जर तुम्हाला तळायचे नसतील तर शॅलो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे वडे ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे वडे छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने इडली पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे वडे इथे तयार करून घेतले. तुम्ही बघू शकतायत खूप सुंदर हे दिसतात आणि चव तर याची अप्रतिम लागते, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते हे वडे किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. वरून खुसखुशीत आणि आतून छान मऊसूत असे हे वडे तयार होतात. तर मग पालक जर घरात शिल्लक असेल तर तुम्ही ही रेसिपी आत्ताच बनवून पहा, खूप छान लागते. आणि आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.